काय हातापायाला मुंग्या येते ती. हा पाय पूर्ण बधीर आहे, लेफ्ट साईड बाजूला.
एक साईड पूर्ण पाय बधीर आहे?
पूर्ण बधीर आहे.
अच्छा.
चालताना ठेस वगैरे लागली तर काय समजत नाही त्याला.
अच्छा.
हां, तो पण बधीर आहे. आणि ह्याला मुंग्या येते, ह्या दोन बोटाला मुंग्या आल्या का नाही इथून की बाकीच्या बधीरपणा होतोय.
बरं.
आणि चक्कर पण आहे. चक्कर म्हणजे वर बघितलं तर चक्कर आहे, इकडं बघितलं तर चक्कर आहे, इकडं बघितलं तर चक्कर आहे.
चक्करच येते?
हां, चक्कर आहे.
किती दिवस झाले हा त्रास?
6 महिने झाले मला.
हां.
ॲक्सिडेंट वगैरे झाला होता माझा.
ॲक्सिडेंट झाला?
ॲक्सिडेंट झाला होता. तिकडचं MRI वगैरे काढायला लावले त्यांनी. MRI वगैरे काढले, नॉर्मल रिपोर्ट आले. त्यातनं परत हाडवैद्याकडे गेलो. हाडवैद्याकडे म्हणजे मला नाव कुणाचं सांगायचं नाही, हाडवैद्याचं पण नाही आणि दवाखान्याचं पण नाही. म्हणजे त्यांची ती प्रोसेस करतात, बरोबर. मी हाडवैद्याकडे गेलो, हाडवैद्याने 2 तेलाच्या बाटल्या दिल्या होत्या. हात पण नाही त्यांनी लावला. तर त्यांनी मसाज करायला सकाळचं 10 मिनटं आणि संध्याकाळचं मसाज करायला सांगितलं होतं घरी. तर मी माझ्या मुलांना, दोन्ही पण मुलांना सांगायचो मसाज करा सकाळ संध्याकाळ. ते झाल्यावर परत 7 दिवसांना परत म्हणजे या, परत काय मला फरक पडला नाही. त्यांनी लेप दिला, लेप दिला 13 दिवसांना परत म्हणजे 13 दिवसांना मी त्यांच्याकडे परत गेलो नाही. परत दुसरा हाडवैद्य केला, त्यांनी पण म्हणजे जे त्यांनी करायचं ते केलं, पण हातच लावत नाही.
तुम्ही काय करता मग आता?
फ्रॅक्चर. मी शेती करतो. शेती करतो.
शेती करता? बरं, मग MRI काढला का नाही काढला?
MRI काढलेला आहे.
काढले का?
हां, मणक्याचा वगैरे MRI काढलेला आहे.
हां.
काढला आहे.
मग आता आणले ते?
आणलेलं आहे.
आणले.
आणलेलं आहे.
बरं, ठीक आहे. बरं, काय ऑपरेशन फ्रॅक्चर झालं?
फ्रॅक्चर हे आहे माझं.
तिथं फ्रॅक्चर झालं का?
फ्रॅक्चर आहे.
तिथं काय म्हणजे काय?
वगैरे असं असं होते माझं, त्याचं नाही काय. फक्त आपण गवत एखादं राहिलं की गवत येत नाही, दुसऱ्या बाजूला ते हात जातोय. मुंगी असल्या बघितलं.
म्हणजे आपल्या हाताला जशी काय पटदिशी घ्यायची पोझिशन असते काय हाताला, तशी ते त्यांना करायचंय पटकन असं म्हणायचं.
हां. म्हणजे एखादी वस्तू जर घ्यायची म्हटलं, वस्तू उचलायची.
आपण ह्या हाताने पटकन घेतो, त्या हाताने पटकन घ्यायला
ते आपण असं म्हणजे असं धरतो मी.
हां.
असं पटकन धरतो, पण ह्या हातानं मला धरायचं नाही मग असं जातो त्याच्यापर्यंत. विकनेस म्हणे.
म्हणजे अनबॅलन्स होतो.
ताकद आहे त्यात. हे असं ही ताकद आहे.
हा, हे पकडलंय.
हे पण फ्रॅक्चर झाल्यामुळे हे पण माझं आहे.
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 बरं, आणि किती दिवस झाले ॲक्सिडेंट म्हणजे?
2
फेब्रुवारी, 2 फेब्रुवारी.
गाडीवरून तुम्ही पडले का?
टू
समोर समोर झाला? समोर समोर झाला का?
संध्याकाळची वेळ होती. एक 60 वर्षाचा माणूस मी बसलो गाडीवरती आणि एक 15-20 किलोमीटरवर गेल्यानंतर मला जरा डाऊट आला. तर म्हणलं तुम्ही ड्रिंक.